कथा अक्षय तृतीयेची ही फार पुरातन काळातील गोष्ट आहे. धरमदास नावाचा एक व्यक्ती एका छोट्या गावात आपल्या कुटुंबासह राहत होते. ते खूप गरीब होते. त्यांच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य नांदत होतं. आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची त्यांना नेहमीच काळजी असायची. त्यांच्या कुटुंबात अनेक सदस्य होते. धरमदास हे अतिशय धार्मिक वृत्तीचे व्यक्ती होते. त्यामुळे खाणारी तोंड जास्त आणि कमावणारे हात कमी होते. एकदा ते असेच एका मंदिरापाशी बसलेले असताना त्यांचे चिंताग्रस्त मुख पाहून एका ब्राह्मणानं त्यांना त्यांच्या चिंतेचे कारण विचारले. तेव्हा त्यांनी आपल्या घरची सर्व परिस्थिती त्या ब्राह्मणाला सांगितली. तेव्हा त्या ब्राह्मणानं त्यांना सांगितले, आता अक्षय तृतीया येणार आहे. त्या अक्षय तृतीयेला तुम्ही उपवास करावा आणि तुमच्याकडनं जितकं जास्तीत जास्त दान होईल ते दान करावं. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये आनंद आणि सौख्य प्राप्त होईल. ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकून त्यांनी अक्षय तृतीयेला उपवास करण्याचा विचार केला. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून त्यांनी गंगेत स्नान केले. नंतर यथायोग्य पद्धतीने त्यांनी भगवान विष्णूंची पूजा व आरती केली. या दिवशी आपल्या क्षमतेप्रमाणे पाण्याची भांडी, पंखे, जव, सत्तू, तांदूळ, मीठ, गहू, गूळ, तूप, दही, सोने, कपडे इत्यादी वस्तू देवाच्या चरणी ठेवून दान केल्या. ही सर्व देणगी पाहून धर्मदास यांच्या कुटुंबियांनी व त्यांच्या पत्नीने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, जर धरमदास हे सर्व दानधर्मासाठी देतील तर कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होणार? तरीही धरमदास आपल्या दानधर्माने आणि पुण्यकर्माने विचलित झाले नाहीत. त्यांनी ब्राह्मणांना अनेक प्रकारच्या वस्तू दान दिल्या. असे आता ते प्रत्येक अक्षय तृतीयेला करत होते. कुटुंबियांनी कितीही विरोध केला तरी देखील त्यांना जितकं शक्य आहे तितकी पूजा आणि दानधर्म ते नक्की करत असत. आयुष्याची उतरती वेळ आली तरी देखील त्यांनी अक्षय तृतीयेचा उपवास करणं व दानधर्म करणं सोडलेलं नाही. हे सर्व केल्यामुळे त्यांच्या कुटुंबात श्रीमंती मिळाली नव्हती. त्यामुळे कुटुंबीय त्यांना नेहमी ह्या गोष्टीवरनं हिणवत असत. असे करता करता एक दिवस वृद्धापकाळामुळे त्यांचा मृत्यू झाला. या जन्मामध्ये त्यांना ज्याचे कोणतेही पुण्यकर्म मिळाले नव्हते, पण या जन्माच्या पुण्य परिणामामुळे पुढच्या जन्मी धर्मदासांनी राजा कुशावती म्हणून जन्म घेतला. कुशावती राजा अतिशय प्रतापी होता. त्याच्या राज्यात सर्व प्रकारचे सुख, संपत्ती, सोने, हिरे, मोती, संपत्ती कशाचीही कमतरता नव्हती. त्याच्या राज्यातील लोक खूप सुखी होते. अक्षय तृतीयेच्या पुण्यकर्मामुळे राजाला वैभव व कीर्ती प्राप्त झाली. परंतु ते कधीही लोभाला बळी पडले नाहीत. सत्कर्माच्या मार्गापासून दूर झाले नाहीत. त्यांच्या अक्षय तृतीयेचे पुण्य त्यांना नेहमीच लाभले. ज्याप्रमाणे भगवंताने धर्मराजावरती कृपा केली, अक्षय तृतीयेच्या कथेचे महत्त्व ऐकून नियमानुसार पूजा व दान करील त्यांना अक्षय पुण्य आणि कीर्ती प्राप्त होईल.
अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभफल देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती चांगले कर्म आणि दान करते तर त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. श्रीकृष्णांचे निगडीत एक अजून कथेनुसार श्रीकृष्णांचे बालमित्र सुदामा याच दिवशी कृष्णाच्या घरी त्याच्या कुटुंबातील आर्थिक मदतीसाठी पोचले होते. त्यांनी भेटस्वरूपात कृष्णाला केवळ एक मुठभर पोहे दिले होते. श्रीकृष्णांना भेटल्यानंतर सुदामाला संकोच वाटला की कृष्णानं सुदामाचे मुठभर पोहे चव घेत खाल्ले. सुदामा श्रीकृष्णांचे अतिथी होते म्हणून श्रीकृष्णाने त्यांचे भव्य आदर सत्कार केला. असा सन्मान बघून सुदामा प्रसन्न झाले, परंतु कृष्णांकडे आर्थिक मदत मागणे त्यांना योग्य वाटले नाही. ते काही न सांगता तेथून आपल्या घराकडे निघून गेले. परंतु सुदामा जेव्हा घरी पोचले तेव्हा ते हैराण झाले, कारण त्यांच्या तुटलेल्या झोपडीऐवजी तेथे भव्य महाल होता. पत्नी, मुलं नवीन वस्त्राभूषणाने सज्ज होती. तेव्हा सुदामाला कळलं की त्यांचा बालमित्र श्रीकृष्णाच्या आशीर्वादामुळे हे सर्व घडलं आहे. याच कारणामुळे अक्षय तृतीयेला धनसंपत्ती लाभ यानं जोडून बघितलं जातं. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना देखील समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार श्री विष्णूंनी श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवरती अवतार घेतला होता. या दिवशी श्री विष्णू सहाव्या परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामांचा जन्मदिवस म्हणून देखील साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापार युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरंजीवी अमर राहिले. परशुराम हे सप्तऋषींपैकी एक ऋषी जमदाग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते. हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले, म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरी करतात. दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती. भगीरथानं गंगा नदी पृथ्वीवरती आणली होती. या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवसाचे पावित्र्य वाढले. म्हणूनच या दिवसाचा पवित्र सणात समावेश होतो. या दिवशी पवित्र गंगा नदी स्नान केल्यानं व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. हा दिवस माता अन्नपूर्णा, स्वयंपाकघर आणि पाककलाची देवी यांचा वाढदिवस म्हणून देखील साजरा केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेची पूजा केली जाते आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडनं वरदान मागितले जाते. अन्नपूर्णेच्या पूजेनं स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. दक्षिणेकडील प्रांतात या दिवसाची वेगळी ओळख आहे. त्यांच्या मते या दिवशी कुबेर यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी त्यांची पूजा करून शिवाला प्रसन्न करून घेतले होते. कुबेराच्या तपश्चर्येनं प्रसन्न होऊन शिवानं कुबेराला वरदान मागायला सांगितले. कुबेरांनी लक्ष्मीजींकडनं आपली संपत्ती आणि संतती परत मिळवण्यासाठी वरदान मागितले. तेव्हा शंकरजींनी कुबेराला लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला. म्हणून तेव्हापासून आजपर्यंत अक्षय तृतीयेला लक्ष्मीजींची पूजा केली जाते. लक्ष्मी ही श्री विष्णूंची पत्नी आहे, म्हणून लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. दक्षिणेला या दिवशी लक्ष्मी यंत्रमाची पूजा केली जाते. ज्याप्रमाणे विष्णू लक्ष्मीजींसोबत कुबेराचेही चित्र असते. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षय पात्र प्राप्त झाले होते. या अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे यातून अन्न कधीही संपत नाही. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब व भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे. या श्रद्धेच्या आधारावरती या दिवशी केलेले दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही. त्यामुळे वर्षानुवर्ष माणसाचे भाग्य वाढते. अक्षय तृतीयेची आणखी एक कथा महाभारतात प्रचलित आहे. या दिवशी दुशासनानं द्रौपदीचा अपमान केला होता. या वस्त्रहरणातून द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्णानं कधीही न संपणारी साडी दान केली होती. अक्षय तृतीयेमागे हिंदूंची आणखी एक रोचक श्रद्धा आहे. श्रीकृष्णांनी पृथ्वीवर जन्म घेतला तेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांचा गरीब मित्र सुदामा कृष्णाला भेटायला आला. कृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे फक्त चार तांदळाचे दाणे होते. तेच सुदामानं कृष्णाच्या चरणी अर्पण केले. पण आपला मित्र आणि सर्वांचे हृदय जाणणाऱ्या देवानं सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले. त्यांच्या झोपडीचे महालात रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले. तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे महत्त्व वाढले आहे. भारतातील ओडिसामध्ये अक्षय तृतीयेचा दिवस शेतकऱ्यांसाठी शुभ मानला जातो. या दिवसापासून येथील शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करू लागतात. ओडिसातील जगन्नाथपुरी येथूनही या दिवशी रथयात्रा काढली जाते. वेगवेगळ्या प्रांतात या दिवसाचे स्वतःचे महत्त्व आहे. बंगालमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी या दिवशी गणेश आणि लक्ष्मीची पूजा करून त्यांचे लेखापरीक्षण पुस्तक सुरू करण्याची प्रथा आहे. त्याला इथे हलखता असेही म्हणतात. पंजाबमध्येही या दिवसाला खूप महत्त्व आहे. हा दिवस नवीन हंगामाच्या सुरुवातीचा सूचक मानला जातो. या अक्षय तृतीयेला ब्रह्ममुहूर्तावरती जाट कुटुंबातील पुरुष मंडळी त्यांच्या शेताकडे जातात. त्या रस्त्यावर जितके प्राणी पक्षी आढळतात तितकेच ते कापणी आणि पावसासाठी शुभ मानले जाते.
या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेला महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. विष्णूंना तांदूळ अर्पण केल्यानं विशेष फायदा होतो. पूजा केल्यानंतर त्यांना तुळशीच्या पानासह अन्न अर्पण केले जाते. सर्व विधी पूर्ण केल्यानंतर देवाची अगरबत्ती लावून आरती केली जाते. उन्हाळ्यात येणारे आंबे आणि चिंच देवाला अर्पण केले जातात आणि वर्षभर चांगले पीक आणि पावसासाठी आशीर्वाद मागितले जातात. अनेक ठिकाणी या दिवशी मातीची भांडी पाण्याने भरली जातात. कच्चा आंबा, चिंच, गूळ पाण्यात मिसळून देवतेला अर्पण केले जाते. चांगल्या हेतून दिलेली प्रत्येक गोष्ट परोपकाराचे पुण्य वाढते. या दिवशी तूप, साखर, धान्य, फळे, भाज्या, चिंच, कपडे, सोने, चांदी इत्यादींचे दान करावे. या दिवशी छोट्या दानाचेही खूप महत्त्व आहे. असे असले तरी एका रंजक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला इलेक्ट्रॉनिक वस्तू देण्याचे महत्त्व आहे. या दिवशी अनेक लोक पंखे, कूलर इत्यादी दान करतात. किंबहुना हा सण उन्हाळ्याच्या दिवसात येतो, त्यामुळे उन्हापासून बचाव करण्यासाठी उपकरणे दान केल्यास त्याचा फायदा होतो आणि देणगीदारांना देखील त्याचे पुण्य प्राप्त होते, असा विश्वास यामागे आहे. हा दिवस सर्व शुभ कार्यांसाठी उत्तम आहे. अक्षय तृतीयेला लग्न करणे खूप शुभ मानले जाते. ज्याप्रमाणे या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य कधीच संपत नाही, त्याचप्रमाणे रोजच्या लग्नातही पती पत्नींमधील प्रेम कधीच संपत नाही. या दिवशी लग्न झालेले लोक जन्मापर्यंत एकत्र नांदतात. लग्नाव्यतिरिक्त उपनयन सोहळा, घराचे उद्घाटन, नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन प्रकल्प सुरू करणे इत्यादी सर्व शुभकार्य देखील शुभ मानली जातात. या दिवशी अनेक जण सोने आणि दागिने खरेदी करतात. या दिवशी व्यवसाय इत्यादी सुरू केल्यानं व्यक्तीला सदैव प्रगती मिळते आणि शुभ परिणाम दिवसेंदिवस वाढत जातात. अक्षय तृतीयेची कथा ऐकून विधिपूर्वक पूजा केल्यानं भरपूर लाभ होतो. या कथेला पुराणातही महत्त्व आहे. जो कोणी ही कथा ऐकतो, पूजा करतो व दानधर्म करतो त्याला सर्व प्रकारचे सुख, धन, ऐश्वर, कीर्ती, वैभव प्राप्त होते. या संपत्ती आणि कीर्तीच्या प्राप्तीसाठी वैश्य समाजातील धर्मदास नावाच्या व्यक्तीनं अक्षय्य तृतीयेचे महत्त्व जाणून घेतले. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तूंचे दान करणे खूप शुभ मानले जाते. यामध्ये तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादींचे दान करू शकता. यामुळे व्यक्तीला शुभ फळे मिळतात आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती देखील मजबूत होते. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकता. असे केल्यानं व्यक्तीला त्याच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. तसेच या दिवशी ब्राह्मणांसाठी जेवणाची व्यवस्था करावी. अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे शुभ मानले जाते, त्यामुळे या दिवशी सोने खरेदी करण्याचा विचार करू शकता.
या गोष्टी करणे टाळावेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी मद्यपान आणि धूम्रपान टाळायला पाहिजे, कारण हा दिवस शुभ आणि पवित्र मानला जातो. या दिवशी कुणालाही वाईट बोलणे किंवा अपमानित करणे टाळावे, कारण या दिवशी शांतता आणि सकारात्मकता टिकवून ठेवणे महत्त्वाचे आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीचे पान तोडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे. असे सांगितले जाते की या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूजी एकत्र पूजा करणे चांगले मानले जाते, त्यामुळे दोघांची पूजा एकत्र करावी. या दिवशी सात्विक आहार घेणे म्हणजेच फळे, दूध आणि भाज्या यांचा आहारात समावेश करणे अत्यंत चांगले मानले जाते.